हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करते. तर फ्रेंड्स, आज मी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप अशी खुश आहे. मीच नाही तर माझ्या ननंदबाई, सासूबाई, आम्ही सर्वजण खूप खुश आहे आणि त्याचं खुशीचं कारणच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझे जे पण काही सबस्क्रायबर आहेत किंवा माझी जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना तर माहितीच आहे की माझ्या सासूबाईंनी घरूनच एक लघु उद्योगाची सुरुवात केलेली आहे, गृहउद्योगाची सुरुवात केलेली आहे. पण जे काही नवीन सबस्क्रायबर किंवा नवीन व्ह्युअर्स असतील तर त्यांच्या माहितीसाठी सांगते की आईने जी काही गृहउद्योगाची किंवा नवीन उद्योगाची घरातूनच जी सुरुवात केलेली आहे त्याचे ऑलरेडी व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. तर चॅनलवर जाऊन ते तुम्ही नक्की बघा की काय उद्योग सुरू केला आम्ही, कशा प्रकारे सुरू केला आणि परत माल वगैरे कुठून घेतला याचा सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तर चला जास्त वेळ न घालवता मी तुमच्यासोबत शेअर करते ज्यासाठी मी व्हिडिओ बनवला ती गोष्ट म्हणजे अशी की जे काही आम्ही बिझनेस सुरू केलेला आहे किंवा जो काही गृहउद्योग आम्ही सुरू केलेला आहे तर त्याचं आम्हाला आठ दिवसात आमच्या मेहनतीला फळ आलेलं आहे. ते म्हणजे असं की आम्हाला मोठीशी मोठी अशी order मिळालेली आहे. येस, खरंच आम्हाला आमच्या मसाल्यांचा जो काही बिझनेस आहे, जे काही ड्राय मसाले आपले असतात किंवा जे खडे खडा मसाला वगैरे असतो तर त्याच्या packaging सह आम्हाला order मिळालेली आहे. तर ही order आम्हाला आहे ना हार्डली आम्हाला आठ दिवस झाले तर आपला जो काही गृह उद्योग आहे किंवा मसाल्यांचा packaging चा जो काही उद्योग आहे तो उद्योग सुरू करून आम्हाला आठ दिवस झालेले आहेत. तर हा व्हिडिओ तरी पण मी दोन दिवस लेट टाकत आहे. त्याचं कारण असं की packaging च्या कामामध्ये आणि घरकाम, packaging चं काम हे सगळं सांभाळून मला एडिटिंगला किंवा व्हिडिओ बनवायला म्हणजे मिळत नव्हता, त्यामुळे मी दोन दिवस लेट टाकलेला हा व्हिडिओ. तर त्यामुळे म्हणजे हे असं सांगणं आहे मला तुम्हाला की आठ दिवस झालेत आम्हाला हे चालू करून, म्हणजे गृह उद्योग चालू करून, आणि आम्हाला मिळालेली आहे मस्त अशी मोठीशी order. तर जे जो काही बिझनेस आम्ही सुरू केला ना तेव्हा आम्ही सुट्टं packaging करत होतो. म्हणजे आता आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की आम्ही कसं packaging वगैरे करत होतो मसाल्यांचं. आणि असं ठरलं पण होतं, म्हणजे आई म्हणत पण होते असे की आपण ते जे काही packaging करू ते मी फक्त बाजारात बसून वगैरे त्याचं सेल करेल. पण आठ दिवसामध्ये आईंचे कॉन्टॅक्ट असे व्यवस्थित आहे, माझ्या सासूबाईंचे कॉन्टॅक्ट बाहेर मार्केटमध्ये, मार्केटिंगच्या क्षेत्रामध्ये त्यांचे कॉन्टॅक्ट असे व्यवस्थित असल्यामुळे त्यांना सेलिंगला जास्त काही प्रॉब्लेम आलेला नाही. तर ही समोर जी ताईने तुम्हाला पट्टी जी दाखवली ना तर याच्याच order आम्हाला मिळालेल्या आहे. तर आता सुट्टे मसाले न पाहि न सेल करता आम्हाला अशी पट्टी पट्टी तयार करून, मसाल्यांची अशी पट्टी तयार करून आम्हाला खूप सारी अशी मोठी order मिळालेली आहे. तर मग अशा पद्धतीच्या पट्ट्या तयार करणार आहोत आज दिवसभरामध्ये. आणि आईंचा जो काही एक क्रायटेरिया ठरवलेला आहे. ॲक्च्युली पन्नास पन्नास पाकिटांचा आम्हाला म्हणजे सगळे मसाले मिळून पन्नास पाकिटांचा आम्हाला order मिळालेली आहे. तर मला हे सांगणं होतं की ह्या व्हिडिओमधून की बघा, मेहनत आहे ना कधीच वाया जात नसते. कुठला कोणताही व्यवसाय आपण सुरू करण्याआधी जे काही आपल्या मनामध्ये जे प्रश्न असतात ना की होईल की नाही सेल, आणि म्हणजे कसं सुरू करायचा, काय सुरू करायचा, करू की नको, भांडवल जे लावलेले ते वाया जाईल का वगैरे, या सर्व काही गोष्टी जेव्हा आपल्या मनामध्ये येत असतात ना तर तेव्हा त्या मनातून काढून टाका. कारण की स्वतः मी आता त्यामधून जाते. मी काही बिझनेस वगैरे केलेला नाही आहे आधी, जे काही शिकते ती माझ्या सासूबाईंकडूनच शिकते आणि माझ्या लाईफमधला हा फ फर्स्ट म्हणजे गृहउद्योग आहे असं समजलं तरी चालेल. पण एक सपोर्ट होता आईंचा म्हणून पण मी उभी राहिले आणि आईंना मी फक्त फ फक्त आणि फक्त कामाची मदत म्हणूनच माझी इन्व्हेस्टमेंट म्हणजे असं समजा की मी कामाची मदत त्यांना करणार आहे, packaging ची मदत करणार आहे. बाकीचं सगळे इन्व्हेस्टमेंट फायनान्शियली वगैरे म्हणाल तेही सासूबाईंचीच आहे. तर माझ्या सासूबाईंना आहे म्हणजे त्या गोष्टींचं नॉलेज म्हणा किंवा मार्केटिंग क्षेत्रामध्ये कसं सेल वगैरे करायचं या गोष्टींचं नॉलेज आहे, तर त्यांच्याकडनंच मी हे शिकत आहे. तर मला म्हणजे त्यांच्याकडनं बरंच काही ह्या गोष्टीं गृहउद्योगामधून शिकायला मिळतं आहे. तर बघा ना, आठ दिवस झालेत आणि उद्योग सुरू करून लगेच order पण मिळाली. तर अशा प्रकारची जर इम्प्रूव्हमेंट आपल्या व्यवसायामध्ये होत असेल तर कोणाला नाही आवडणार ना की म्हणजे व्यवसाय करायला. तर मला फक्त इतकं सांगणं आहे की जे कोणी या व्यवसायामध्ये उतरायचं म्हणत असेल, हाच नाही तर म्हणजे आपल्या भरपूर सारे आपल्या लाईफमध्ये म्हण जीवनामध्ये भरपूर सारे असे व्यवसाय की ते आपण करू शकतो. पण हा मसाल्यांचा जो व्यवसाय आहे तो माझ्या सासूबाईंचा थॉट होता आणि त्यांच्या विचारानुसार आम्ही त्यांना ही हेल्प करायला सुरुवात केलेली आहे. तर आठ दिवसामध्येच आम्हाला छानसं असं म्हणजे बेनिफिट पण त्यामधून मिळालेलं आहे. आणि जेव्हा आम्ही सुरू केलं त्याच्या दोन दिवसामध्ये लगेच सोमवार बाजार आमच्या इथे भरतो, तर त्या सोमवार बाजारासाठी आम्ही माल तयार केलेला होता आणि आई तो परचेस क म्हणजे सॉरी सेल करायला पण सोमवार बाजारामध्ये स्वतः बसल्या होत्या सेल करण्यासाठी. तर ते तिथूनसुद्धा आम्हाला खूप सारं असं बेनिफिट मिळालं आणि खूप सारं असं फायदा झालेला आहे. आणि लगेच त्याच्यावर सोने पे सुहागा म्हणजे मोठीच्या मोठी ही पट्ट्यांची ऑर्डरसुद्धा आम्हाला मिळालेली आहे. त्यामुळे मी खूप खूप म्हणजे खूप खुश होते की चला थोडाफार माझा जो काही खारीचा वाटा आहे आईंना मदत करण्यामध्ये किंवा काय, तर तो सक्सेस होतोय आणि त्याचं फळ हे मिळतंय, बरोबर की नाही. तर इथे तुम्ही आता बघू शकता की खूप साऱ्या अशा पट्ट्या तयार केलेल्या आहे. एका पेजवरती आईंनी order लिहून आणली होती, त्याप्रमाणे सर्व काही माल तयार होत आहे. तर आईंची खुशी काय चेहऱ्यावरची काही वेगळीच दिसते. आणि खरंच ना फ्रेंड्स, हा आनंद आहे ना सांगू शकत नाही म्हणजे किती असतो आणि काय असतो म्हणून. जेव्हा आपण मेहनत करतो ना आणि त्या मेहनतीला फळ मिळत असतं ना, तर त्याचा आनंद काही द्विगुणितच असतो नाही का. तर आता इथे बघा सगळ्या काही पट्ट्या तयार होत आहे आणि त्यानंतर अर्धा माल तरी म्हणजे तयार झालेला आहे. तर पुढचा माल पण मग आम्हाला आता दिवसभरामध्ये आईंना कंप्लीट करून द्यायचा आहे.
हा बरोबर आहे.
हम्म.
चलो चल.
<laughs> बोला ना काहीतरी, बोला ना.
मी येईपर्यंत packing करून ठेवा तुम्ही.
हो ना, बरं.
हो.
मी एवढी order देऊन येते म्हणा, तोपर्यंत packing करून ठेवा.
हा, मी आल्यावर मला पूर्ण पन्नास पॅकेट पाहिजे.
बर.
हा, गप्पा मारू नका.
तर जो माझे म्हणजे हे सांगणं राहणार आहे गृहिणींना तरी की तुम्हाला जर रिकामा वेळ असेल किंवा तुम्ही बाहेर जाऊ शकत नसणारे, बा लहान मुलं असणारे तुमचीवाली, तर तुम्ही या उद्योगाचा नक्कीच विचार करा. खरंच याच्यामध्ये फायदा आहे. आणि सेल करण्याची टेक्निक वगैरे मार्केटिंग आधी शिकून घ्या, कसं मार्केटमध्ये सेल करायचं, कसं काय करायचं, हे सगळं काही शिकून घ्या.
तर चला फायनली माल हा कंप्लीट झालेला आहे. जी काही order होती order पुरता का होईना माल हा झालेला आहे आणि आता आई निघाल्या आहेत मालाची order देण्यासाठी. तर हो, सासूबाईंना येते गाडी, गाडीचा पण खूप सारा असा फायदा होतो मार्केटिंग क्षेत्रामध्ये. तर आईंना गाडी येत असल्यामुळे त्या चालल्या आहेत आता माल देण्यासाठी आणि जो काही पुढचा माल आहे किंवा पुढची जी काही order आहे ती आता आम्ही दोघीजणी कंप्लीट करणार आहोत. तर फ्रेंड्स, कसा वाटतो तुम्हाला आजचा ब्लॉग, कसा वाटला? I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, खूप युजफुल झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.